श्री.सिद्ध सोनुदेव यांना सधर्म चक्रवर्ती कर्नाटक राज्य पुरस्कार आमदार राजू कागे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. श्री.सिद्ध सोनुदेव यांना सधर्म चक्रवर्ती कर्नाटक राज्य पुरस्कार कागवाड मतदारसंघाचे आमदार राजू कागे यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच महाराष्ट्रातून समाजसेवा रत्न महाराष्ट्र राज्य पुरस्कार इंदापूर मतदारसंघाचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या प्रयत्नाने श्री.सिद्ध सोनुदेव यांना घोषित करण्यात आले आहे.
श्री.सिद्ध सोनुदेव यांच्या आध्यात्मिक कार्याद्वारे अन्नछत्र, गुरुकुल, वृद्धाश्रम, दवाखाना, निसर्गोपचार केंद्र, औषधालय अशा तीस समाजसेवा कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात केल्या जातात. याची दखल घेऊन त्यांना आमदार राजू कागे यांच्या हस्ते सधर्म चक्रवर्ती हा कर्नाटक राज्य पुरस्कार देण्यात आला. तसेच महाराष्ट्र इंदापूर आमदार दत्तात्रय भरणे यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र समाजसेवा रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. श्री.सिद्ध सोनुदेव मठ मंगसुळी येथील मठात रविवारी आयोजित कार्यक्रमात पुरस्कार प्रदान कार्यक्रम झाला. श्री सोनुदेवांच्या हस्ते आतापर्यंत अठ्ठावीस महिलांचे जट काढण्यात आले. काल एकोणतीसाव्या महिलेचे जट मंगसुळी मठात काढण्यात आले. श्री सोनुदेवांच्या या कार्याचे भक्तांकडून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, कागवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.